श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नऊ मे दोन हजार पंचवीसचे संपूर्ण भविष्य पाहणार आहोत. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल जाणून घ्या. तुमच्या राशीनुसार प्रेम, आरोग्य, नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक स्थितीविषयी संपूर्ण भविष्य. मेष रास, आज तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. आत्मविश्वास वाढेल. घरात सुख शांती राहील. वृषभ रास, कुटुंबासोबत मतभेद होऊ शकतात. संयम ठेवा. आर्थिकदृष्ट्या संतुलित दिवस. आरोग्याची काळजी घ्या. मिथुन रास, नवीन मैत्रीचे योग आहेत. ऑफिसमध्ये तुमचं काम कौतुकास पात्र ठरेल. प्रवास टाळावा. कर्क रास, आजचा दिवस शांततेत जाईल. जुन्या आठवणी मनात जागतील. गुंतवणूक करताना थोडी सावधानगिरी बाळगा. सिंह रास, आज तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह दोन्ही वाढलेले असतील. कामात यश मिळेल. कौटुंबिक आनंद मिळेल. कन्या राशी, आरोग्याची थोडी काळजी घ्या. महत्त्वाच्या निर्णयासाठी दिवस योग्य नाही. थोडा संयम ठेवा. संयम ठेवणे आवश्यक राहील. तूळ रास, प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. आर्थिक लाभाचे संकेत आहेत. मित्रांसोबत वेळ छान जाईल. वृश्चिक रास, थोडासा मानसिक ताण जाणवेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. धनुरास, प्रवासाचे योग आहेत. नवे करार फायदेशीर ठरतील. विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस. मकर रास, कार्यक्षेत्रात यश मिळेल. वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभेल. मनशांती टिकेल. कुंभरास, नवीन संधी लाभदायक ठरतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. जुनी ओळख उपयोगात पडेल. मीन रास, आत्मचिंतन करण्याचा दिवस. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. जुन्या गोष्टी पूर्ण होतील. सांगितलेले राशी भविष्य हे सामान्य अनुमानांवर आधारित आहे. वैयक्तिक कुंडलीनुसार अचूक भविष्य जाणून घेण्यासाठी मला तुम्ही संपर्क साधू शकता. तुमच्या दररोजचं मराठी राशी भविष्य पाहिजे का? मग आपलं चॅनल पाहायला विसरू नका. धन्यवाद.